Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग, तालुका बार्शी येथे भटके विमुक्त दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे डॉक्टर स्वप्नील घोडके हे होते, तर प्रमुख उपस्थिती प्राचार्य खंडेराया घोडके व धनंजय पवार हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आश्रमशाळेतील मुलामुलींचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर स्वप्नील घोडके यांनी आरोग्याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक वागदर यांनी करून भटक्या विमुक्त समाजाचा इतिहास व समाजाच्या परंपरा याबाबत माहिती सांगितली. यावेळी निबंध लेखन स्पर्धा घेण्यात आल्या. सेटलमेंट 1952चा गुन्हेगार कायदा व विषयावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. सहशिक्षक अमोल पोटफोडे यांनी आपल्या मनोगतातून भटके विमुक्त जातीतील विद्यार्थ्यांना आधार कार्ड नोंदणी, जातीचा दाखला, जात वैधता करण्यासाठी आवश्यक असणारे दस्तऐवज याबद्दलची माहिती सांगितली. यावेळी प्रमुख पाहुणे प्राचार्य खंडेराया घोडके यांनी आपल्या मनोगतातून अभ्यासाचे महत्त्व सांगितले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील यांनी आपल्या मनोगतातून भटक्या विमुक्त दिनाचे महत्त्व सांगितले. निबंध स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा प्रथम, द्वितीय व तृतीय असलेल्या मुलामुलींना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आश्रमशाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले. भटक्या विमुक्त दिनानिमित्त प्राध्यापक दादासाहेब पाटील यांनी आश्रमशाळेतील मुलामुलींना बालुशाही हा खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार सहशिक्षक अमोल पोटफोडे यांनी मानले व कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले.